घटनास्थळावरून पाच जण ताब्यात, दोन महिला आरोपींवर गुन्हा दाखल, एक आरोपी रुग्णालयात दाखल, एक अटक. एकाच आरोपीचे दोन नावे कसे? FIR मध्ये एक, रुग्णालयात दुसरे. नानलपेठ हद्दीत ही तिसरी कारवाई. परभणी शहरातील जुना पेडगाव परिसरातील प्रतिष्ठित अशा नवजीवन कॉलनीमध्ये सुरू असलेल्या वेश्या व्यवसायावर पोलिसांनी धाड टाकून पाच जणांना ताब्यात घेतलं. चौकशी दरम्यान तिघांना सोडून देण्यात आलं आणि दोन महिला आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर एका महिला आरोपीला चक्कर आल्यामुळे तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दरम्यान FIR मध्ये रुग्णालयात दाखल असलेल्या महिलेने रुग्णालयात नावनोंदणी दुसऱ्याच नावानं केल्याचं दिसून आलंय. परभणी शहरात गरजू महिलांना टार्गेट करून त्यांना कमी वेळात जास्त पैसा कमविण्याचा आमिष दाखवून अशा महिलांकडून शरीर विक्रीचा अवैध व्यवसाय करण्यासाठी भाग पाडलं जातं. मागील काही दिवसांपूर्वी नानलपेठ पोलीस हद्दीत दोन कारवाया झाल्यात. जिल्हा सामान्य रुग्णालयासमोरील लॉजवर सुद्धा अशाच प्रकारे कारवाई झाली. तसेच पाथरी रोडवर कारवाई झाली होती. दरम्यान परभणी शहरातील जुना पेडगाव परिसरातील नवजीवन कॉलनीमध्ये झालेल्या कारवाईमध्ये नागपूर, लातूर येथून आलेल्या दोन महिलांची सुटका केली. घटनास्थळावरून आक्षेपार्ह साहित्यही आढळून आलं. आरोपी महिला आपल्या आर्थिक फायद्यासाठी शहरातील बाहेरील महिलांना पैशाचा आमिष दाखवून वाममार्गाला लावत असे, अशी प्राथमिक माहिती आहे. सध्या पोलीस पुढील तपास करताय. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विशाल गायकवाड, परभणी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.